ह्याच्या बरोबर नको, तुझ्या बरोबर घ्या, एवढे पैसे ठेवा, तेवढे पैसे ठेवा, एक नंबरला ठेवा, दोन नंबरला ठेवा, अशा अनंत तक्रारी करतात. कुस्त्या जोडणाऱ्या मंडळींचा घमटा पडतोय 15 दिवस. संजय गडवाग बरोबर का? सर एक मिनिट वेळ देता का?
कैलासवासी आप्पा दोबा गोडसे यांच्या स्मरणार्थ श्री बाळकृष्ण आप्पा गोडसे यांच्याकडून 501 रुपये नवसाच्या कुस्तीची नोंद झाले. तरी यात्रा कमिटीतर्फे आपले आभार.
आणि आता कृष्णा सावंत पकड मजबूत केलेला आहे. कृष्णाने चार बल्ले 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 मच्छी गोता संपलेल्या कुस्तीमध्ये सोन्या उर्फा कृष्णा सावंत विजय झाला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. या दिवडच्या मातीतला भूमिपुत्र, येणाऱ्या काळातला तुफानी पलवान असणारा श्री वसंतनाथा भोसले बाबा यांच्या.